मळणगावच्या तरुणाचा म्हैसाळ योजनेच्या कालव्यात पडून मृत्यू. मळणगाव तालुका कवठे महांकाळ येथील महेश मधुकर गायकवाड वय बत्तीस या तरुणाचा म्हैसाळ योजनेच्या कालव्यात पडून मृत्यू झाला आहे. महेश हा काल शनिवारी कालव्यात पडला होता. आज महेश गायकवाडचा मृतदेह जाधववाडी नजीक कालव्यात मिळून आला आहे. मळणगाव येथील आपल्या शेताजवळ असणाऱ्या कालव्यानजीक महेश कामानिमित्त गेला होता. यावेळी महेश काल दुपारच्या सत्रामध्ये शनिवारी कालव्यात पडला होता. महेशची शोधाशोध कालपासून गावातील तरुण कालव्यात करीत होते. आज महेश गायकवाडचा मृतदेह जाधववाडी नजीक कालव्यात मिळून आला आहे. महेशचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठेमहांकाळातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.